पोलीस या विषयावरती अद्याप काही बोलायला तयार नाही आहे, पण जे विरोधी पक्षाचे त्यांचे भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत चरणसिंग ठाकूर, त्यांच्याशी NDTV मराठीने बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी NDTV मराठीला प्रश्न विचारला की त्यांची सुरक्षा व्यवस्था त्यावेळेला कुठे होती, कारण माजी गृहमंत्री आहेत Anil Deshmukh, त्यांची सुरक्षा व्यवस्था असते, त्यांच्यासोबत पोलिसांचे जवान असतात, ते कुठे होते? आणि त्यांनी असं म्हटलं आहे की हा पॉलिटिकल ड्रामा असू शकतो असं भाजपचं म्हणणं आहे. पण बेलपाटा जी जागा आहे ती काटोल तालुक्याच्या पारडसिंगाच्या पुढची जागा आहे आणि तिथे सायंकाळी ते परत येत असताना ही घटना घडलेली आहे असं सांगितलं जात आहे.
नक्कीच. सध्या तब्येत कशी आहे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांची आणि कुठे नेमके उपचार त्यांच्यावरती केले जात आहेत?
त्यांची प्रकृती गंभीर आहे असं त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते दावा करत आहेत आणि माध्यमांना फोन करून किंवा माध्यमांच्या ग्रुप्समध्ये ते गंभीर असल्याचं सांगतायत. पण महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांना काटोलमधल्या प्राथमिक स्वास्थ्य केंद्रात सध्या आणण्यात आलेला आहे आणि तिथे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांना दुखापत झालेली, इजा झालेली आहे, कपाळातनं रक्त निघत आहे असं सांगण्यात येत आहे, पण ते गंभीर नाही आहे, ते बोलू शकतात, ते चालू शकतात असं सांगितलं जातं.
नक्कीच. मात्र प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करत असताना एक भाजपावाले एवढा उल्लेख जो आहे अनिल देशमुख यांच्या तोंडून आलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे, राष्ट्रवादीकडनं काय नेमके आरोप केले जात आहेत, कोण हल्लेखोर असू शकतो?
अद्याप याबद्दल अधिकृत कुठलंही विधान Anil Deshmukh किंवा त्यांचे उमेदवार असलेले पुतणे समीर देशमुख यांच्याकडून आलेलं नसलं तर त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते मात्र सोशल मीडियावरती भाजपवाल्यांनी असं केलं, भाजपवाल्यांनी असं केलं असं पोस्ट करता आहे. ती तीन माणसं होती, ते तीन अज्ञात लोक अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले, त्यांनी दगडफेक केली आणि त्यांच्यासोबत असलेली सिक्युरिटी जेव्हा त्या तरुणांच्या मागे पळाली.
नक्कीच. संजय, थोडंसं आपल्याला थांबवतीये. Atul_Londhe सुद्धा आपल्यासोबत आहे.